भालकीचा किल्ला आपण पाहण्यासाठी आलेलो आहे. गाव व तालुका भालकी, जिल्हा बिदर व राज्य कर्नाटक.
भालकी हा किल्ला ५ एकरवर पसरलेला आहे. ७ मीटर उंच भिंती आणि एक बुरुज असलेला हा चौकोनी आराखडा आहे. किल्ल्याच्या भिंती बांधण्यासाठी स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेल्या काळ्या दगडाचा वापर चुन्याच्या दगडासह करण्यात आला आहे. किल्ला १८२० ते १८५० दरम्यान राजा जंग बहादूर यांचे सुपुत्र रामचंद्र जाधव यांनी बांधला असावा असे मानले जाते. हा किल्ला मराठा सैन्यासाठी शस्त्रास्त्रे आणि दारुगोळा डेपो होता. ब्रिटिश राजवटीत भालकी किल्ला हैदराबादच्या निजामाच्या ताब्यात आला. भालकीमध्ये दोन महत्त्वाची मंदिरे आहेत, कुंभेश्वर गुढी आणि भालकेश्वर गुढी. या भागात जसे मंदिर बोलतो तसे मंदिराला गुढी असे बोलले जाते. भालकेश्वर गुढी आणि कुंभेश्वर गुढी म्हणजे भालकेश्वर मंदिर आणि कुंभेश्वर मंदिर ही दोन मंदिरे आहेत. जेल आहे. बाजूस गडी गणेश मंदिर आहे. याला गडी बोललं जातं. हे गडी गणेश मंदिर आहे. गणेश मंदिर आणि हा असा किल्ला. किल्ला सुंदर तर आहेच, परंतु अवशेष संपन्न आहे. परंतु या ठिकाणी आपण सावध यायचं आहे, कारण या ठिकाणी खूप घाणीचे साम्राज्य आहे. किल्ला पाहण्यासाठी आपणाला 1 तासाची वेळ पुरेशी होऊन जाते. किल्ल्याच्या बाहेर आपणाला एक बारव आहे. तसेच आपणाला एक भालकेश्वर महादेवाचे मंदिरसुद्धा पाहायला भेटते. आणि या किल्ल्याला दोन महादरवाजे आहेत, पाठीमागच्या बाजूला आणि पुढील बाजूस. असा या शहरातील एक महत्त्वपूर्ण वस्तू आहे. तर आपण भालकीमध्ये आल्यानंतर निश्चितच हे करावे. भालकीच्या किल्ल्यामध्ये आतमध्ये शाळा आहे. असे वर्ग आहे तिकडं. व या कोपऱ्यातून आपण वर जाऊ शकतो. एकदा वरून सुद्धा दाखवतो व्यवस्थित. किल्ल्याच्या आतील बाजूस त्या ठिकाणी एक बुरुज आहे. ही खालची बाजू पूर्ण संपूर्ण ठिकाणी जाता येत नाही. बंदुकीचा मारा करण्यासाठी जंगे आहेत. हा एक रूम आहे मोठा. हा बालेकिल्ला असावा.
चांगली वास्तू आहे, खूप सुंदर आहे किल्ला. माकडांपासून सावध राहायचं. याचे बुरुज बाहेरून बघितले तर खूप मोठमोठे बुरुज आहेत. हे बघा, इथं माकडाचे आहेत. वर येण्यासाठी 2-3 ठिकाणी मार्ग आहे, परंतु हा जो आहे सर्वात चांगला मार्ग आहे. असं आहे. या ठिकाणीचे जेल आहेत दोन, या ठिकाणी सुद्धा आहे व वरून सुद्धा आपण जाऊन येऊ. या वास्तूमध्ये वर जाण्याची सोय आहे. हे बघा, असं ही एक दुमजली वास्तू आहे. ते सावध यायचं आहे, परंतु या ठिकाणी सुद्धा रस्ता आहे येण्यासाठी. ही अशी वास्तू एवढ्या भागात फिरता येत आपल्याला.
भालकीच्या किल्ल्याच्या आत येथे ही शाळा आहे व खूपच सुंदर अशी वास्तू आहे. बाजूला पाहू शकतो बुरुज, तटबंदी सगळी आहे.
भालकीच्या किल्ल्यामध्ये आलो आहे. गाव भालकी, तालुका भालकी, जिल्हा बिदर, कर्नाटक राज्य. बिदर जिल्ह्यामध्ये एकूण 10 किल्ले आहेत, ज्याच्यामध्ये पहिला येतो तो बसवकल्याणचा किल्ला. बसवकल्याणचा किल्ला हा पुणेपासून साधारण 375 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच भालकी ते बसवकल्याण व भातंब्रा हे अंतर 50 किलोमीटर आहे. बसवकल्याण ते भातंब्रा 40 किलोमीटर आणि तिथून पुढे भालकीचे एक 10 किलोमीटर अंतर आहे. आणि आपण हे 3 किल्ले पाहून भालकीमध्ये भालकेश्वर महादेवाचे मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये मुक्काम करू शकतो व दुसऱ्या दिवशी आपण जवळच 5 किलोमीटर अंतरावर रामेश्वर महादेवाचे मंदिर आहे ते पाहू शकतो व ते पाहून झाल्यानंतर आपणाला साधारण तिथून 27 किलोमीटर लांब कोटगयाल हे गाव आहे, त्या ठिकाणी एक भुईकोट किल्ला आहे, तो पाहता येतो. कोटगयालपासून 7 किलोमीटर लांब मुधोल हे गाव आहे, मुधोल बुद्रुक. त्या ठिकाणी एक भुईकोट किल्ला आहे, तो पाहावा. तिथून पुढं साधारण 41 किलोमीटर लांब बिदर शहर आहे. बिदर शहरामध्ये प्रसिद्ध असा बिदरचा किल्ला आहे व तो पाहण्यासाठी साधारण एक दिवसाची वेळ आपणाला लागते. एवढा भव्यदिव्य आणि अवशेष संपन्न असा किल्ला आहे, तो पाहायचा. तो पाहून झाल्यानंतर जवळच 2 किलोमीटर लांब हापशीकोट एक किल्ला आहे, तो पाहावा. आणि तो पाहून झाल्यानंतर साधारण 62 किलोमीटर लांब हनकुनी हे गाव आहे. छोटी गाणी गाव आहे, हुमनाबाद तालुक्यामध्ये असणारे हे गाव आहे. त्या ठिकाणी सुंदर आणि देखणा भुईकोट किल्ला आहे. या हनकुनीच्या किल्ल्याला चारी बाजूनी खंदक आजही आहे व आतमध्ये आपणाला खूप मोठ्या प्रमाणात सुद्धा वास्तू पाहायला भेटतात. व तसेच तालुक्याच्या गावाला चित्तापूर हे तालुक्याचे गाव आहे. साधारण या ठिकाणापासून एक 12 किलोमीटर लांब चित्तापूर हे गाव आहे. चित्तापूरमध्ये आपणाला एक भुईकोट किल्ला पाहायला भेटतो, परंतु त्याचे सध्या जास्त अवशेष नाहीत, फक्त एक वेस आहे व तीसुद्धा सुंदर आहे, ती पहा. असे बिदर जिल्ह्यामध्ये एकूण 10 किल्ले पाहायला भेटतात. या सर्वांचा आपण बिदर शहरामध्ये येऊन 2 दिवसात व्यवस्थित अभ्यास करू शकतो. तर बिदर शहराच्या आसपास आणि या भागात आल्यानंतर जसं आपण उदगीर, औसा हे किल्ले पाहण्यासाठी आल्यानंतर या भागात येऊन हेही किल्ले करावेत, हीच एक विनंती. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व आपल्या या कर्नाटक दौऱ्यामध्ये आपण बिदर, गुलबर्गा, यादगीर, रायचूर तसेच पुढं गदग, बागलकोट आणि विजापूर या भागातील किल्ले करणार आहोत. भरपूर मोठ्या प्रमाणात लहान मोठे असे किल्ले आहेत. काही किल्ले गिरिदुर्ग व भुईकोट दोन्ही प्रकारात मोडले जातात, तेही आपण करणार आहोत. ज्याच्यामध्ये मुधोल हा एक सर्वात भव्य दिव्य आणि मोठा किल्ला बोलावा लागेल, कारण जेवढा भुईकोट आहे त्याच्यापेक्षा जास्त गिरिदुर्ग आहे व तो एक आहे. तसेच त्याच्यानंतर आपणाला यादगीरचा किल्लासुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात मोठा आहे. शहापूरचा अतिशय मोठा किल्ला आहे तोही. असे भरपूर किल्ले कर्नाटक राज्यातील सुद्धा सुंदर आहेत. महाराष्ट्रातील किल्ले करत असताना आपण आपल्या साम्राज्याशी, मराठा साम्राज्याशी डायरेक्ट व इनडायरेक्ट संबंध आलेले किल्लेसुद्धा आपण निश्चितच करणार आहोत. तर हे सर्व आपण किल्ले पाहावे ही एक विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.